संजय राऊत हे स्वतः आरोपी आहेत, ते स्वतः जामिनावर बाहेर आहेत -नरेश म्हस्के. ऑन महायुती मेळावा महायुतीच्या माध्यमातून सर्व पक्षातील कार्यकर्त्यांना एकत्र बांधून ठेवलं जात आहे. ऑन कार्यकर्ते नाराजी महायुतीचा धर्म या ठिकाणी सगळ्यांनाच पाहायला सांगितलेला आहे. नाराजी वगैरे असं काही नाही. कार्यकर्त्यांमध्ये मतभेद असू शकतात, परंतु ते दूर केले जातात. ऑन संजय राऊत. संजय राऊत यांना क्रिकेट हा खेळ खेळताच येत नाही. त्यांना मुळात बॉलिंग जमत नाही. त्यांचे नेते त्यांच्या स्वतःचा संघ या ठिकाणी वाचवू शकले नाहीत. संजय राऊत हे स्वतः आरोपी आहेत, ते स्वतः जामिनावर आहेत आणि जे जामिनावर आहेत त्यांनी अशी वक्तव्य करू नये. ऑन पक्षचिन्ह आणि नाव सर्वोच्च न्यायालयामध्ये विषय न्यायप्रविष्ट असताना बाहेर काही बोलणं उचित ठरणार नाही.
भाजपा, राष्ट्रवादी आणि महायुतीतील सर्व घटक पक्ष हे एकत्रपणे कामाला लागलेले आहेत आणि त्याचं द्योतक म्हणून आजचा हा मेळावा आहे. महायुतीतील सर्व घटक पक्षांचे कार्यकर्ते एकत्र येऊन विधानसभेचं जे रणशिंग फुंकलेलं आहे आणि या महाराष्ट्रावर पुन्हा एकदा महायुतीची सत्ता आणण्याकरता सिद्ध होत आहे.
सर, कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पाहायला मिळ- मिळत होती. महायुतीमध्ये पाहायला झालं तर अजित पवारांची नाराजी ही व्यक्त करत होते. कार्यकर्त्यांची कशा प्रकारे समजूत या ठिकाणी झाली?
हे बघा, नाराजी वगैरे काही नाहीये. घर आहे, तीन घरं एकत्र येऊन चाललेले आहेत. एखाद दुसऱ्याचं काही वैयक्तिक मत असेल, परंतु हे पक्षाचं मत नाहीये आणि नेत्यांचं मत नाहीये. सगळेजण एकत्र येऊन कामाला लागलेले आहेत.
थोड्याच दिवसात क्लीन बोल्ड होणार आहे महायुतीचे सरकारमधील महत्वाचे नेते. त्यामध्ये मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना उद्देशून संजय राऊतांनी हा जो टोला आहे.
यांना क्रिकेट खेळताच येत नाहीये मुळात, आणि त्यांचे नेते यांना पण आपला संघ टिकवता आलेला नाहीये, त्यामुळे त्यांचा क्रिकेट खेळण्याची काही संबंध नाहीये. त्यांना बॉलिंगही टाकता येत नाही आणि बॅटिंगही करता येत नाही. त्यांनी खेळ खेळण्याचा प्रयत्न केला होता, परंतु ते संघातनच आउट झालेले आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दोन वर्षापूर्वी त्यांना क्लीन बॉल केलेलं आहे, त्यामुळे त्यांनी कोणाला क्लीन बॉल करण्याची किंवा आउट करण्याची भाषा करू नये. ते ऑलरेडी या सत्तेतनं आउट झालेले आहेत. त्यांनी पुन्हा सत्तेमध्ये येऊन अकरा खेळाडूंमध्ये त्यांचा समावेश होऊ शकत नाही, कारण ते बाद झालेले आहेत आणि बाद झालेल्या खेळाडूंना पुन्हा संघात घेतलं जात नाही.
रवींद्र वायकरांवरती रवींद्र वायकरांवरती टीका करण्यात आलेली होती, त्यानंतर त्यांना क्लीन चिट दिली आहे. आता संजय राऊत आरोप करतात की फक्त दाऊदला क्लीन चिट देण्याचं सरकारचं या ठिकाणी धोरण आहे.
जे संजय राऊत स्वतः आरोपी आहेत आणि जामीनवर बाहेर आलेले आहेत, त्यांनी अशा पद्धतीच्या गम- गमजा मारू नयेत. ते स्वतः आरोपी आहेत आणि भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली ते जामीनवर बाहेर आलेले, ते निर्दोष सुटलेले नाहीयेत.
सर, सर तुम्ही कसं बघता, रवींद्र वायकर काही दिवसांपूर्वी ठाकरे गटामध्ये होते तेव्हा त्यांचे प्रचंड आरोप झाले होते, मात्र काही दिवसांनंतर ते शिंदे गटामध्ये आले, शिवसेनेमध्ये आले आणि त्यानंतर ही क्लीन चिट. कसं बघता याकडे?
हे बघा, पोलिसांनी ती चौकशी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये जर ते निर्दोष जर आढळत असतील तर पोलिसी तपासाचा तो भाग आहे.
कारण त्यांनी स्वतःहून आधी खंत व्यक्त केली होती की माझ्यावरती आरोप होत आहेत, त्यामुळे मी अ, माझ्या अ,
नाही, मला काय याची कल्पना नाही त्यांनी कधी काय आरोप केला. ते आता आमचे खासदार आहेत एवढं मला माहिती आहे.
सर, एकीकडे महाविकास आघाडी सरकार येण्याच्या आधी काँग्रेसने मुख्यमंत्री पदासाठी जे आहे लॉबिंग सुरू केलेली आहे. इकडे बाळासाहेब थोरात यांची मुलगी म्हणते बाळासाहेब थोरात हे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील. सरकार येण्याच्या आधीच.
त्यांचा अधिकार आहे, त्यांच्या जागा जास्त आलेल्या आहेत आणि त्यांच्या मतांवर इतर लोक निवडून आलेले आहेत. त्यामुळे निवडणुकीला जर ते सामोरं जाणार असतील तर काँग्रेस पक्षाचा अधिकार आहे, त्यांचा जो नेता आहे तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनेल ही मागणी ते करू शकतात. पण ज्यांचा अधिकार नाही आहे, ज्यांचे स्वतःचे किती खासदार निवडून आले तुम्हाला माहिती आहे आणि कोणाच्या जीवावर आलेले आहेत, त्या अर्ध्या हयकुंडाने पिवळे झालेले आणि स्वतः मुख्यमंत्री बनणार म्हणून ते बोलतायत, त्यांनी याच्यापासून बोध घ्यावा की काँग्रेसनी त्यांच्यावरती अधिकार ठेवलेला आहे आणि ते त्यांचा अधिकार मागतायत.
सर, लाडली बहना जो योजना है, ये योजना.
ये कुछ कर नहीं सकते. लोगों के लिए, बहनों के लिए ये योजना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब, देवेंद्र फडणवीस साहब और अजीत दादा और पूरा राज्य सरकार ने लोगों के लिए लाई है, तो लोग उनका स्वागत कर रहे हैं. आप पूरे देखो महाराष्ट्र में, और इसीलिए उनकी फट गई है और डर गए हैं, इसीलिए इसी तरह की बातें करते हैं.
तर शेवटचा प्रश्न, नावाबद्दल अनेक कायदेतज्ञांनी विश्वास दिलाय की हे विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी ठाकरेंकडे हे दोन पक्षाने चिन्ह आहे.
पक्षाने चिन्ह जाईल.
निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलेला आहे त्याचा आम्ही स्वागत करतो. न्यायालयीन निर्णयासंदर्भात मत व्यक्त करणे मला उचित वाटत नाही.
Okay, thank you sir.